नमस्कार, आज आहे बावीस ऑगस्ट, वार शुक्रवार. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये पांढरा कांदा दिसून आलेला होता. तर हा जो कांदा आहे चौथी वेळ म्हणजे जवळपास मागच्या पंधरा ते तीन आठवड्यामध्ये कांदा हा चौथी वेळेस आलेला आहे, मार्केटमध्ये दिसून आलेला आहे. याच्या अगोदर पांढरा कांदा मागच्या वेळी आपल्याला पंधरा दिवसाखाली जवळपास दीड हजार रुपयेपर्यंत आपल्याला कांदा दिसून आला होता. पण यावेळेस हा कां कांदा साईज थोडा मोठा होता, सतरा रुपयापासून बावीस रुपयेपर्यंत तुम्ही हायेस्ट असं लाईव्ह व्हिडिओमध्ये सकाळच्या बघितलेला आहात. आहे. इथला जो कांदा आहे आपण लाईव्हमध्ये बघितलेला आहे. इथला कांदा हायेस्ट कांदा हा बावीस रुपयापर्यंत दिसून आला होता. हा पांढरा कांदा गेलेला आहे आणि जो लाईव्हमधला बाजारभाव गेला होता त्याच्यानंतरनं मी जरा मार्केटमध्ये फिरलो होतो. जो इकडचा कांदा आहे म्हणजे पांढरा कांदा आहे तो पण तो साडे तेवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे असं आपल्याला इथल्या एका पोरानं शेतकऱ्यांना सांगितलं आहे. तर असा हायेस्ट कांदा परत एकदा नंतरनं मी मार्केटमध्ये फिरल्यावर कळाला की पांढरा कांदा इथला बघू शकता तुम्ही. कांदा तसा टॉप आहे, व्ही आय पी कांदा नाही आहे, पण कांद्याची साईज आहे, मोठा कांदा आहे हा. दोन हजार तीनशे पन्नास रुपये, साडे तेवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. पिशवी भरून ठेवलेल्या आहेत, गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. साडे तेवीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव इथं गेला होता. आणि तिकडं लाईव्हमध्ये आपण बघितला होता तिथं बावीस रुपयेपर्यंत गेला होता. असा कांदा आहे, जरा मोठा आहे कांदा, बघू शकता तुम्ही, साईजने मोठा आहे, साडे तेवीस रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पांढरा कांदा सोडून इतर कांदा जाणून घेऊया आजचे बाजारभाव. तर कालच्या तुलनेत आज पंचवीस ते तीस गाड्यांची आवक जास्त होती. कालच्यासारखा बाजारभाव आपल्याला थोडाफार दिसून आला होता, पण तसा बाजारभाव हा कमी दिसून आला. क्वचित वक्कल बावीस तेवीस चोवीस रुपयेपर्यंत गेलेले होते, क्वचित होते ते. आणि सरासरी एक नंबर जो मार्केट होता कालच्याप्रमाणे अठरा रुपये ते वीस रुपयेपर्यंत, काही वक्कल क्वचित हे बावीस तेवीस रुपयेपर्यंत आज मार्केटमध्ये दिसून आले. दोन नंबर सरासरी मुक्कल दोन नंबर मार्केट हा सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपयेपर्यंत दिसून आला. आणि गोल्टा गोल्टी जो बारा बाजारभाव दिसून आला तो सव्वा बाराशे रुपयापासून ते चौदा रुपयेपर्यंत दिसून आला. गोल्टी कांदा हा पाचशे रुपयापासून आठशे रुपयेपर्यंत दिसून आला होता. आणि जो खराब कांदा आहे चार नंबर पाच नंबरमध्ये खराब डागेल कांदा अर्धा भिजलेला पाचशे रुपये ते बाराशे रुपयेपर्यंत असा आपल्याला आज मार्केटमध्ये दिसून आला होता. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, जे परवा दिवशी जो अफवा पसरवण्यात आली होती सोशल मीडियावर, जे अफवा झाली होती की कांदा निर्यात बांगलादेशला बंद झालेला आहे किंवा एक्स वाय झेड, ती गोष्ट फेक आहे, ती अफवा पसरवण्यात आली होती. त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवर, आवकवर दिसून आला होता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मार्केट आहे किंवा भारतामध्ये त्या मार्केटमध्ये बाजारभाव पडल्यासारखे दिसले आणि बाजारभाव पडलेले दिसले इतर मार्केटमध्ये. पण इतर मार्केटपेक्षा सोलापूर मार्केटमधला बाजारभाव हा धक्का लागला नाही आहे, स्थिर आहे. मार्केट हा स्थिर आहे, वाढलेलाही नाही आहे आणि कमीही नाही आहे. अठरा ते दोन हजार रुपयेपर्यंत असा मार्केट स्थिर आहे. तर सोलापूर मार्केटला धक्का जाणवला नाही आहे, पण इतर मार्केटमध्ये धक्का हा नक्की बसलेला आहे. इतर मार्केटपेक्षा सोलापूर मार्केटचा बाजारभाव आपल्याला बऱ्यापैकी दिसून आलेला आहे. परत कमेंट करचाल नाही तर तुम्ही सोलापूरचा हवा म्हणून तुमचं मार्केटबद्दल चांगलं सांगताव का, तर असं काय नाही आहे. तुम्ही शहानिशा करू शकता, बघू शकता. जो महाराष्ट्रातील इतर मार्केट आहेत त्या मार्केटला बाजारभाव कमी दिसला, पण सोलापूर मार्केटमधला कालच्याप्रमाणे बाजारभाव हा गेलेला आहे. हा एक रुपये दीड रुपयेचा फरक पडलेला आहे, कमी आहे, पण ठीक आहे, तेवढं पण नाही आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आता आपण इथं थांबवणार आहे. उद्या भेटू दहा वाजता लाईव्हमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाजारभाव माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू उद्या. जय जवान, जय किसान.